नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Mahiti IN Marathi. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासन त्याचबरोबर केंद्र शासनामार्फत दहावी पासवर विविध पदांसाठी या ठिकाणी रिक्रुटमेंट सुरू आहे. एकूण 1164 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी फक्त दहावी पासवर तुम्ही अप्लाय करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 15,000 ते 47,600 हा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. या जागांसाठी मित्रांनो जी एक्झाम असणार आहे ती सरळ सेवा असणार आहे, अर्थात एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होईल, जी एक्झाम तुम्ही मराठी भाषेमधून त्या ठिकाणी देऊ शकता. आज आपण अशा दोन जाहिराती पाहणार आहोत, त्याबाबतच अपडेट याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. सुरू करण्या अगोदर मित्रांनो मेक शुअर तुम्ही या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली जॉब रिलेटेड अपडेट प्रयत्न करत असणार आहे मी यापुढे देण्याचा. बघा मित्रांनो, दोन जाहिराती आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये टोटल 1164 जागा भरल्या जाणार आहेत. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी कव्हर केलेली आहे. पहिली जाहिरात नुकतीच जी प्रसिद्ध झालेली आहे ती महाराष्ट्र शासनाच्या अंडर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो वर्ग 4 अर्थात गट ड मधील विविध पदे भरली जाणार आहेत. शिपाईचा असेल, सुरक्षा रक्षक, अटेंडंट, परिचर अशी वेगवेगळी पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आणि ही पदे जी आहेत ती नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय जे आहेत त्यामध्ये ही भरली जाणार आहे. यामध्ये टोटल जर बघितला तर 680 पदे आहेत मित्रांनो. 680 जागांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. याचं कॅटेगरी वाईज विश्लेषण ते तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पाहू शकता. गट ड वर्ग 4 मधली पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला 15,000 ते 47,600 अधिक महागाई भत्ता यानुसार सॅलरी मिळत आहे. सॅलरी चांगली राहणार आहे कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे. महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती म्हणजे फक्त दहावी उत्तीर्ण असाल तुम्ही तर अप्लाय करू शकता. प्लस मराठी भाषेचं ज्ञान जे कंपल्सरी सर्वांच्याकडे असतंच तर तुम्ही अप्लाय करू शकता. थोडक्यात 10th pass असाल तर एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही आहे. अर्ज करण्यासाठी जे डेट आहे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्याचा जो वयोमर्यादा दिनांक आहे तो 30/12/2023 रोजी तुमचा एज कॅल्क्युलेट करायचा आहे. त्यानुसार ओपनसाठी 18 ते 38 वर्ष राहील, तर मागासवर्गीयांना 18 ते 43 वर्ष एज लिमिट राहणार आहे. प्लस 2 वर्षाचं रिलॅक्सेशन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये 18 ते 40 वर्ष ओपनसाठी, 18 ते 45 वर्ष मागासवर्गीयांना आणि इतरांना सुद्धा एज रिलॅक्सेशन या ठिकाणी लागू होत आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. या ठिकाणी बघू शकता पदवीधर, त्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य, खेळाडू, दिव्यांग उमेदवार, प्रकल्पग्रस्त आणि माजी सैनिक यांना सुद्धा एज लिमिट लागू आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी नोटिफिकेशनमध्ये पाहू शकाल. परीक्षा या ठिकाणी मित्रांनो एकच होणार आहे, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल, ज्यामध्ये मराठीला 25 प्रश्न 50 गुणांसाठी, इंग्रजीला 25 प्रश्न 50 गुणांसाठी, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुणांसाठी आणि बौद्धिक चाचणी अंकगणितचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी राहणार आहेत. असे एकूण 100 प्रश्न राहतील. 200 मार्कांसाठी ही एक्झाम तुमची या ठिकाणी होत आहे, ज्यासाठीचा कालावधी 2 तास आणि 120 मिनिटांचा या ठिकाणी त्यांनी थोडक्यात 120 मिनिटांचा त्यांनी दिलेला आहे.
ही एक्झाम जी असणार आहे ती कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करावी लागणार आहे. ज्यामध्ये सिलेबस जर बघितला तर मराठी भाषेसाठी जो सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, सेमच इंग्रजी भाषेसाठी सिलेबस सुद्धा राहणार आहे. सामान्यांचा जो सिलेबस आहे तो थोडा डिस्क्रिप्टिव्ह आहे, ज्यामध्ये चालू घडामोडी, नागरिकशास्त्र, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान याबाबतचे क्वेश्चन विचारले जातील. तर बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणितासाठी त्या रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहेत. यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. या ठिकाणी केंद्र तुमची जे असणार आहे ते ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही निवडू शकता. 1000 रुपये फॉर्म फी खुल्या प्रवर्गासाठी, राखीवांना 900 रुपये, तर मागास प्रवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना या ठिकाणी 900 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. माजी सैनिकांना फी नाही आहे. या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी 30 तारखेपासून सुरुवात होत आहे. 20/1/2024 पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. ही पहिली जाहिरात आहे मित्रांनो, याबाबतचा अपडेट आपण घेतलेला आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात जी आहे ती केंद्र सरकारमार्फत सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये या ठिकाणी मित्रांनो होत आहे, ज्यामध्ये टोटल 484 जागा या ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. या भरतीचं वैशिष्ट्य, याची एक्झाम मराठीमध्ये होणार आहे. मराठी भाषा येत असेल तरच तुम्ही महाराष्ट्रातील जागांसाठी अप्लाय करू शकता आणि सर्वात जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता सफाई कर्मचारीचं हे पद आहे, ज्यासाठी तुम्हाला पे स्केल या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे 16,500 ते 28,145 या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी चांगली राहणार आहे, तुम्हाला महाराष्ट्रामध्येच नोकरी ठिकाण सुद्धा राहणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील जागा टोटल 118 आहेत, ज्यामध्ये मुंबई, अमरावती, नागपूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि पुणे या ठिकाणी जे जागा आहेत त्यांचं विश्लेषण त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. सर्वात जास्त जागा या महाराष्ट्रासाठी आहेत, ज्यासाठी मराठी भाषा येणे आवश्यक आहे. क्वालिफिकेशन बघितला तर 10वी पास असाल तर एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. प्लस ज्या ठिकाणी अप्लाय करणार आहे त्या ठिकाणची ऑफिशियल भाषा तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता आली पाहिजे, जी महाराष्ट्रासाठी मराठी आणि कोकणी राहणार आहे. एज लिमिट या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एज लिमिट तुम्हाला 18 ते 26 वर्ष या ठिकाणी ओपनसाठी राहील. यामध्ये SC ST ला रिलॅक्सेशन ॲज पर कॅटेगरी त्या ठिकाणी मिळत आहे, ज्याबाबत नोटिफिकेशनमध्ये अधिक माहिती घेऊ शकाल. सिलेक्शन जे असणार आहे अगेन IBPS मार्फत एक्झाम कंडक्ट केली जाईल, ऑनलाईन एक्झामिनेशन ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल, ज्यामध्ये इंग्लिश लँग्वेजचे 10, general awareness, elementary arithmetic and psychometric test याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन जे असणार आहे ते या ठिकाणी होणार आहे. प्लस लोकल लँग्वेज टेस्ट सुद्धा होणार आहे, जी या ठिकाणी टेंटेटिव्ह असणार आहे, त्या ठिकाणी मित्रांनो कंपल्सरी असणार आहे, मात्र जी या ठिकाणी तुम्ही बघू शकता 30 मार्कांसाठी घेतली जाईल. या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी व्हर्जन्स ऑफ टेस्ट तुम्ही कोणकोणत्या व्हर्जनमध्ये एक्झाम देऊ शकता तर बघा इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी भाषेमध्ये महाराष्ट्रातील कॅन्डिडेट अर्ज माफ करा एक्झाम देऊ शकतात. यासाठी एक्झामिनेशन सेंटर्स महाराष्ट्रामध्ये जर बघितला मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राहणार आहेत. यासाठी अप्लाय करण्यासाठी इतर सर्व गोष्टींची माहिती मी त्या ठिकाणी मित्रांनो या डिस्क्रिप्शन किंवा नोटिफिकेशनमध्ये मेन्शन करेन, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. दोन्ही पदांसाठी दोन्हीसाठी अर्ज करण्यास सध्या सुरुवात झालेली आहे. अर्थात 1 तारखेपासून माफ करा 30 तारखेपासून होत आहे जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी पहिल्या जाहिरातीसाठी त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. दोन्हीपैकी कोणत्याही जाहिरातीसाठी डाऊट असेल कमेंट करून विचारा. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे अपडेट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुद्धा मी करत राहीन.
धन्यवाद.